2 ते 3 दिवसापूर्वी एक छोटीशी मुलगी घेऊन नवरा बायको टू व्हीलरवरनं जात असताना खडी रोडवर अशी पसरलेली आहे, तर स्लिप होऊन ती पडलेली होती. ह्याला कारणीभूत प्रशासकीय आणि हा मक्तेदार ठेकेदार आहे. याला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे जर स्वतः प्रत्यक्षात येऊन जर आपण पाहणी केली तर या माणसांच्या गाड्या कशा चालणार आणि माणसंही कशी जीवन इथे जगत असतील, याची ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना मुळीच याची काळजी नाही. तेव्हा मी एक विनंती करतो की आपण जर याची दक्षता घेतलीत आणि या रस्त्याची काळजीपूर्वक जरा पाहणी केलीत तर जी आज दयनीय अवस्था आहे इथे ह्या रस्त्याची, ती विनंतीपूर्वक आपण जरा इकडे जर लक्ष घालून जर कराल तर मेहरबानी होईल, नाहीतर लोक इथे बेजार झालेले आहेत आणि एकदा जर रस्त्यावर उतरले तर परिस्थिती कठीण आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून राजेवाडी ते आंबडवे नवीन राज्यमार्गाचं काम सुरू आहे. कन्स्ट्रक्शन कंपनीच्या वतीनं बेजबाबदारपणे काम सुरू असल्याचे आरोप आता स्थानिक व प्रवासी वर्ग करताना दिसत आहेत. अनेक ठिकाणी मूळ रस्त्याचं खोदकाम करून पुन्हा त्या ठिकाणी फिरकून न पाहिल्यानं राज्यमार्गावर मातीच माती पाहाव्यास मिळत आहे. संबंधित कन्स्ट्रक्शन कंपनीच्या या गलथान कारभारामुळे आता प्रवासी आणि स्थानिक अक्षरशः कंटाळून गेलेत. मंडणगड ते म्हाप्रळ प्रवास मातीमध्ये करावा लागत आहे. काही ठिकाणी पुलाचं काम सुरू असताना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे डायव्हर्जन बोर्ड नसल्यानं अपघात घडत आहेत. सदर कामाकरता 400 कोटींपेक्षा जास्त निधी खर्च करून नियोजन शून्य कारभार आढळून येतोय. त्यामुळे आता प्रवासी आणि नागरिकांमध्ये रोष दिसून येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावी जाणाऱ्या राज्यमार्गाकडे लक्ष देऊन या ठेकेदारावर योग्य कारवाई होईल का, असा सवाल आता स्थानिक व प्रवासी करत आहेत.
आम्ही म्हाप्रळ ते मंडणगड प्रवास करत असतो, तर ह्या रोडची अवस्था एवढी गंभीर झालेली आहे, त्याच्याकडे सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. सदर नवीन रस्ता झालेला तोही 50 ते 60 ठिकाणी बेकार झालेला आहे, त्याच्यावर सुद्धा सरकाराचं लक्ष नाही. सदर मुळं आमची शाळेला कॉलेजला जात असतात, त्यांना आम्हाला ओळखता येत नाही अशी त्यांची परिस्थिती होते. एवढे कपडे खराब होतात, ती कॉलेजला जात असतात, शाळेत जात असतात. तर ह्याच्याकडे सरकारने आवर्जून लक्ष द्यावं ही माझी सरकारकडे विनंती आहे.
तो रस्ता जो रस्त्याचं काम चालू आहे, आज नितीन गडकरी साहेब जातीन लक्ष देत नाही ह्यामध्ये, आणि लक्ष म्हणजे पब्लिकचे हाल होत आहेत ह्यामध्ये, ऐकलेत का? आणि ह्यामध्ये जे काय ठेकेदार आहेत ते चुना लावून काम करतात अशा हिशोबात ठेवलेलं आहे सगळं साहेब. त्यासाठी तुम्ही वेळच्या वेळी लक्ष देऊन हा काम पूर्ण लवकर लवकर करावी ही एवढी अपेक्षा आहे ग्रामस्थांची.
मी म्हाप्रळ रहिवासी यशवंत हरिश्चंद्र म्हाप्रळकर, माजी पोलीस पाटील आणि सतत 3 ते 4 वेळा तंटामुक्ती अध्यक्षसुद्धा. ह्या अधिकाऱ्यांच्यामुळे सर्व प्रशासकीयसुद्धा दुर्लक्ष इकडे आहे आणि हा ठेकेदार मुळीच इकडे लक्ष देत नाही. प्रत्येक ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहेत.
म्हणजे जे अशी परिस्थिती आहे की ते 2 ते 3 दिवसापूर्वी एक छोटीशी मुलगी घेऊन नवरा बायको टू व्हीलरवरनं जात असताना खडी रोडवर अशी पसरलेली आहे, तर स्लिप होऊन ती पडलेली होती. ह्याला कारणीभूत प्रशासकीय आणि हा मक्तेदार ठेकेदार आहे. याला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे जर स्वतः प्रत्यक्षात येऊन जर आपण पाहणी केली तर या माणसांच्या गाड्या कशा चालणार आणि माणसंही कशी जीवन इथे जगत असतील याची ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना मुळीच याची काळजी नाही. तेव्हा मी एक विनंती करतो की आपण जर याची दक्षता घेतलीत आणि या रस्त्याची काळजीपूर्वक जरा पाहणी केली तर जी आज दयनीय अवस्था आहे इथे ह्या रस्त्याची, ती विनंतीपूर्वक आपण जरा इकडे जर लक्ष घालून जर कराल तर मेहरबानी होईल, नाहीतर लोक इथे बेजार झालेले आहेत आणि एकदा जर रस्त्यावर उतरले तर परिस्थिती कठीण आहे.